नगर रचना अधिनियम एकोणीसशे सहासष्ट सव्वीस एक प्रमाणे आज या ठिकाणी आम्ही मोहननगर, रामनगर, दत्तनगर, विद्यानगर, महात्मा फुले नगर, चिंचवड स्टेशन, काळभोरनगर या परिसरातील सर्व नागरिक नागरी हक्क कृती समितीच्या माध्यमातून या ठिकाणी हरकती नोंदवण्यासाठी आणि त्यामध्ये काही सूचना करण्यासाठी या ठिकाणी आज आम्ही आलो होतो. जवळपास अडीचशेच्या वर हरकती या ठिकाणी आज नोंदवण्यात आल्या. या पुढच्या काळात देखील आमच्या परिसरातील बाधित होणारे भविष्यात नागरिक हरकती नोंदवणार आहे. अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही सगळे मिळून करणार आहोत. खरं तर एक महिन्यापूर्वी महानगरपालिकेचे आयुक्त आणि उपसंचालक नगर रचना यांनी महानगरपालिकेचा प्रारूप विकास आराखडा जाहीर केलेला आहे आणि त्यामध्ये आमच्या मोहननगर, रामनगर परिसरामध्ये जे रस्ते आहेत त्या संदर्भात पर्यायी रस्ते असताना, रामनगरला जोडणारे पर्यायी दोन रस्ते असताना शिवदर्शन कॉलनीमधनं आणि संतोषी माता मंदिरापासून रामनगरकडे जाणारा रस्ता आणि शिवाजी महाराजांचा पुतळा ते रामनगरला जाणारा रस्ता, या रस्त्यामध्ये अनेक नागरिकांची घरे जात आहेत आणि म्हणून आमची स्पष्ट आम्ही आज जे हरकत केलेली आहे आणि सूचना केलेली आहे त्यामध्ये आम्ही मानलेलो आहोत की दोन रस्ते पर्यायी रामनगरला जोडणारे असताना या ठिकाणी या रस्त्यांची आवश्यकता नाही, ती रद्द करावीत अशा प्रकारची आम्ही मागणी केलेली आहे. तसेच संघवी केसरी कॉलेजकडनं परशुराम चौकाकडे जाणारा रामनगरचा छत्तीस पॉईंट सहा मीटरचा रस्ता, हा रस्ता खरं तर दत्तनगर, विद्यानगर या बाजूने होता पूर्वीच्या डीपीमध्ये पंच्याण्णवच्या, मात्र तो अलीकडे राम मंदिराच्या बाजूने घेण्यात आलेला आहे. तर तो छत्तीस पॉईंट सहा मीटरचा रस्ता आवश्यकताच नाही त्या भागामध्ये, रहिवासी भाग आहे. अशा स्थितीमध्ये तो रस्ता चोवीस मीटरच पूर्वीप्रमाणे असावा अशा प्रकारची मागणी देखील आमच्या नागरिकांनी केलेली आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात आमच्या विभागामध्ये एम I D C क्षेत्र टाकण्यात आलेलं आहे. शिवदर्शन कॉलनीमध्ये नव्याने एम I D C क्षेत्र टाकलेलं आहे. पन्नास वर्षापासून तिथे लोक राहतात. सर्वे नंबर एकशे पस्तीस मध्ये पन्नास वर्षापासून लोक राहतात आणि त्या ठिकाणी एम I D C क्षेत्र आहे. आमच्या ती मागणी आहे की ते एम I D C क्षेत्र उडवलं गेलं पाहिजे. नागरिकांच्या डोक्यावरची टांगती तलवार कायमस्वरूपी निघून गेली पाहिजे आणि नागरिकांना दिलासा दिला पाहिजे, अशा प्रकारचे आमचे आक्षेप आहेत. आम्ही ते सविस्तर या ठिकाणी नोंदवलेले आहेत. पुढच्या काळात आम्ही आणखीन मोठ्या संख्येने आक्षेप नोंदवणार आहोत. महापालिका आयुक्त शेखर सिंह आणि उपसंचालक नगर रचना प्रसाद गायकवाड यांना आमची विनंती आहे की आमच्या ह्या हरकतींची, सूचनांची आपण गांभीर्याने दखल घ्यावी. त्यामध्ये आवश्यक सर्वतोपरी नागरी हिताचे बदल करावेत. जर आपण हे बदल केलेले केले नाहीत आणि आहे तसाच आरक्षणाचा हा जो काही आराखडा तसाच मंजूर केला तर नागरी हक्क कृती समिती आमच्या सगळ्या नागरिकांच्या वतीने, आम्ही सर्व प्रमुख पदाधिकारी आणि सगळ्या नागरिकांच्या वतीने या पुढच्या काळात मोठं तीव्र आंदोलन आम्ही उभं करू की त्यामधून मोठ्या प्रमाणात शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येणार नाही आणि त्याची सर्वस्व जबाबदारी महापालिका प्रशासनाच्या आणि शासनाची असेल अशा प्रकारचा इशारा आम्ही देत आहोत.
प्रभाग क्रमांक चौदा मधील मोहननगर, रामनगर, काळभोरनगर, विद्यानगर, दत्तनगर, या परिसरामध्ये जी काही अनावश्यक आरक्षणं टाकलेली आहे त्याच्या संदर्भात आम्ही सगळे सर्वपक्षीय कृती समितीचे मेंबर्स आणि सगळे नागरिक अशा पद्धतीनं एकत्रित येऊन अडीचशे हरकती आज या ठिकाणी महापालिकेत आम्ही नोंदवलेल्या आहेत. आणि अनावश्यक जे रस्ते आहेत, जे चोवीस मीटरपर्यंतचा जो रस्ता आहे तो आम्हाला सफिशियंट आहे, म्हणजे भरपूर आहे आणि विनाकारण छत्तीस मीटरचा रस्ता टाकण्यात काही तथ्य नाही आणि त्याच्यामध्ये बरीचशी घरं आमची बाधित होत आहेत नागरिकांची. त्याचप्रमाणे आता मारुतीने सांगितल्याप्रमाणे, प्रसादने सांगितल्याप्रमाणे रामनगरला जोडणारे दोन दोन रस्ते असताना आणखीन परत तिसऱ्या रस्त्याची खरं तर आवश्यकता नाही. या अशा आवश्यकता नसणारा नसताना टाकलेली आरक्षणं नसावीत अशी आमच्या सगळ्या नागरिकांची मागणी आहे आणि त्याच्यामध्ये बाधित होणारी घरं यापासून नागरिकांना दिलासा दिला जावा यासाठी सर्वपक्षीय कृती समिती म्हणून आम्ही एकसंघपणे महापालिकेत आज अशा हरकती दिल्या आणि यापुढं आमच्या हरकतींचा जर क-, आमच्या या हरकतींची दखल जर नाही घेतली गेली तर याच्यासाठी जन आंदोलन उभारू. वेळ प्रसंगी कोर्टात जाण्याची वेळ आली तर कोर्टात देखील जाण्याची आमची सगळ्यांची तयारी आहे आणि यासाठी आम्ही संपूर्ण या प-, परिसरातले नागरिक एक संघपणे या महापालिकेत या हरकती नोंदवायला आलेलो आहोत. म्हणून पहिल्यांदा हरकती घेतोय आणि इथून पुढं एक मोठं आंदोलन यासाठी आम्ही उभं करणार आहोत, ज्याची दखल आयुक्तांनी घ्यावी, घेतली जाईल असं आम्हाला वाटतं, म्हणून ते आम्ही करणार आहोत.
आज आम्ही रामनगर, मोहननगर, दत्तनगर, विद्यानगर, चिंचवड स्टेशन येथील सर्व रहिवासी आज नागरिकांची आमच्या इथं जर तुम्ही बघितलं असेल तर डीपी प्लॅन जो तयार झालेला आहे पंच्याण्णवचा डीपी सांगतायत, पण आजचा पंच्याण्णव पासून लोकांना अंधारात ठेवून की लोकांचं म्हणणं होतं की अलीकडे होता डीपी आणि आज अचानक आमच्या घरांवर आला, त्यामध्ये आमचं श्रद्धास्थान असलेलं राम मंदिर सुद्धा यात घेतलेलं आहे. तर नागरिकांच्या घरावरून जर तुम्ही बुलडोजर फिरवत असाल तर तुमचा अं, प- विकास आराखडा काय कामाचा आहे? नागरिकांची घरं घालून जर तुम्ही विकास करणार असाल तर अशाच नागरिकांच्या घरावर बुलडोजर फिरवता आणि सांगता की आम्ही डीपी करणार, रस्ते करणार, पण त्या रस्त्यांचा नागरिकांसाठी उपयोग पाहिजे की ज- आवश्यक असेल तिथंच रस्ते करा. आमच्या इथं मोहननगरला कमीत कमी तीन रस्ते जे रामनगरला आलेले आहेत त्याचा आवश्यकताच नाहीये. पंतप्रधान आवास योजनेपासून पंधरा मीटर आहे, तुमचा केएसबी चौक ते चिंचवड स्टेशनचा रहदारीचा रस्ता चोवीस पॉईंट पाच असून आणि तुम्ही आतला रस्ता छत्तीस पॉईंट पाच करताय, म्हणजे हे कुठलं तुमचं हे की अशा तऱ्हेने नागरिकांना भूलथापा देऊन प- प्रशासन फसवत आहे आणि याच्या विरोधात आम्ही मोठं जनआंदोलन उभारणार आणि नागरिकांच्या बाजूने आम्ही सर्वपक्षीय कृती समिती उभं राहणार आहे, एवढंच सांगतो.